जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवाद्यांचा हल्ला, सुरक्षा यंत्रणांकडून सर्च ऑपरेशन सुरू. उद्धव ठाकरे हे मुंबईतील लँडस्कॅमचे बादशाह, भाजप नेते आशिष शेलार यांचा हल्लाबोल. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर शेलारांचे गंभीर आरोप. राज उद्धव एकत्र येण्याची चर्चा पुढच्या महिन्यात शक्य. राज ठाकरे तीस एप्रिलला तर उद्धव ठाकरे चार मे रोजी परदेशातून परत होणार. उद्धव ठाकरे कमालीचे सकारात्मक, संजय राऊतांची माहिती. सुनेत्रा काकी आणि अजित काकांबद्दल प्रेम कायम, युगेंद्र पवारांचे स्पष्टीकरण. विद्या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला शरद पवार आणि खासदार सुनेत्रा पवार एकत्र. जनतेच्या कामासाठी एकत्र यावं लागतं, अजित पवारांबरोबरच्या भेटीवर शरद पवारांनी सोडलं मौन. सरकारमध्ये प्रतिनिधींशी बोलण्यात काय चुकीचं, असाही सवाल. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या निर्णयाने चार लाख त्रेसष्ट हज मच्छीमारांना होणार फायदा, तर गोसेखुर्द प्रकल्पाला सव्वीस हजार कोटीचा निधी, भंडारा, चंद्रपूर, नागपूरच्या शेतकऱ्यांना होणार लाभ. काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाईंना नाशिक पोलिसांनी घेतलं ताब्यात. काठीगल्ली परिसरातील सातपीर दर्ग्याच्या जागेची पाहणी करण्यासाठी आले असता पोलिसांची कारवाई. बीडमध्ये तीन तरुणींची छळाला कंटाळून आत्महत्या. मुलीच्या न्यायासाठी एकनाथ शिंदेंना पत्र लिहिणाऱ्या माऊलीचा आरोप. जालन्यातही तरुणांना तरुणाने बदनामीची धमकी दिल्याने तरुणीने आयुष्य संपवलं. शरबत जिहादच्या वक्तव्यावर बाबा रामदेवांना दिल्ली हायकोर्टाने फटकारलं. कोर्टाच्या अंतरात्म्याला झटका लागल्यास मधु अफजान घेतली होती कोर्टात धाव. युपीएससी परीक्षेत युपीची शक्ती दुबे देशात अव्वल, तर पुण्याचा अर्चित डोंगरे महाराष्ट्रातून पहिला आणि देशभरातून तिसरा. कोल्हापुरात कर्नरी फाट्याजवळ धावत्या टेम्पोमध्ये सळ्या थेट कारमध्ये घुसल्या, चालक किरकोळ जखमी, अंगावर काटा आणणारे दृश्य कॅमेऱ्यात कैद. लाखाचा डबा उलगडल्यानंतर सोन्याच्या दरात वाढ, जीएसटी सोन्याचा प्रति तोळा दर आता एक लाख दोन हजारांवर.